दोन नंबरला लढणारा prakash bankar उपमहाराष्ट्र केसरी आणि तीन नंबरसाठी लढणारा महान भारत केसरी mauli jamdade. शाबास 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 शाबास. गंगावेस तालमीचे दोन तुफानी pailwan मैदानात आले. पोकळ किस्सा महाराज चॅम्पियन राजेंद्र गावडेचा पठ्ठा विजयी भवानीनगर. हो सागर आवळे. हो हो. आज या मैदानात prakash bankar लढणार आहे हर्षवर्धन सदगीर बरोबर आणि महान भारत केसरी लढणार आहे mauli jamdade मुंबई महापौर केसरी भारत मधले बरोबर. आज चुलता पुतणा कोणाला सोडत नाही गड्या, सगळे दोघं पायातच शिरताय. अरे pailwan तरी बघा. माऊली आणि प्रकाश आत येऊन गेलेले, सर्वांना अभिवादन केलेलं आहे दोघांनी. आणि दोन्ही pailwan सोलापूर जिल्ह्यातले, नोंद घ्या. अहो सगळ्या कुस्त्या पुकारलेल्या कुरुंगले सरांनी, पाच नंबर पासून खाली सगळ्या कुस्त्या पुकारलेल्या आहेत.
झाली असली अपलोड तर डिलीट करा. अपलोड झाली.
पाच नंबर पासूनचे सर्व pailwan आपण कपडे.